बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. सामोडा ग्रामपंचायतीच्या घोड्यामाळ परिसरातील नागरिकांना आठ ते दहा दिवसात पाणी येते, मात्र तेही वेळेवर पूर्ण मिळत नाही. त्यामुळे संतप्त नागरिक व महिलांनी आज पिंपळनेरच्या आठवडे बाजारात सामोडे चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले. एक तास रास्ता रोको आंदोलनामुळे पिंपळनेर साक्री, पिंपळनेर सटाणा रस्त्यावर एक एक किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक ठप्प झाली. यावेळी संतप्त नागरिकांनी एकही वाहन रस्त्यावरून हलू दिले नाही. यावेळी संतप्त महिला व नागरिकांनी आमचा भाग घोड्यामाळवर व नवापूर रस्ता तसेच पोलीस स्टेशन हद्दीतील भाग या परिसरातून सामोडे ग्रामपंचायतीला लाखोंचा महसूल जमा होतो, मात्र या भागात सुविधा मिळत नाही व पिण्याच्या पाण्याचे अतिशय हाल होत आहेत. पंधरा दिवसात एक दिवस पाणी येते, तेही लोकांना पूर्ण मिळत नाही. त्यामुळे आज संतप्त महिला व नागरिकांनी चौफुलीवर एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन केले. हे आंदोलन हाताळताना पिंपळनेर पोलिसांची मोठी दमछाक होत असल्याचे दिसून आले. यावेळी सरपंच, उपसरपंच यांना फोन करण्यात आला. फोन करूनही घटनास्थळावर न आल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. सामोडे गावाजवळ जामखेडी धरण व पांझरा नदीवर लाठीपाडा धरण असून हा भाग मध्यभागी येत असल्याने येथील नागरिकांना पाणी पिण्यासाठी मिळत नाही, ही शोकांतिका आहे. या भागाकडे आमदार खासदारांनीही दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. यावेळी महिलांनी एकच आक्रोश व्यक्त केला नव्हे तर त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक असून पोटा पाण्यासाठी कामाला जायचे का पाणी भरण्यासाठी घरी थांबायचे, थांबूनही पाणी मिळेल याची शाश्वती नाही. धुळे जिल्ह्यातील एकमेव गाव असावे, पाणी असून पाणी मिळत नाही. याकडे पंचायत प्रशासन तसेच तहसील विभाग या गोष्टीकडे लक्ष देतील का? घटनास्थळावर A P I Sachin Kapandi's, P S I Vijay Chaure व त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढून आंदोलनकर्त्यांना घटनास्थळावरून हलवले. मात्र पंचायत प्रशासन लक्ष देईल का? यावेळी येथील नागरिकांनी आमच्या भागात सुविधा करता येत नसेल तर घोड्यामाळ भाग व यशोदानगरचा भाग हा पिंपळनेर नगरपालिकेला जोडण्यात यावा अशी मागणी केली व सामोडे ग्रामपंचायतीचा निषेध व्यक्त केला. यावेळी सामोडे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व जिल्हा परिषद सदस्य यांच्याशी संपर्क साधला असता आम्ही लोकांच्या सेवेसाठी पाणी असलेले अधिकृत केले असून पाण्याच्या टाकीपर्यंत पाणी पुरवठा पोहोचलेला आहे. दोन चार दिवसात सर्व परिसरातील नागरिकांना वेळोवेळी पाणी सोडण्यात येईल असे उपसरपंच सचिन शिंदे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. तसेच यावेळी त्यांनी या ठिकाणी राजकीय भावनेतून जनतेला उत्साहित केल्याचे मत व्यक्त केले.
बोला बोला.
आम्हाला दहा दिवसापासून पा- पाऊस नाही, पाणी प्यायला नाहीये. दहा दिवसापासून हाल होत आहे. ग्राम ग्रामसेवकला सांगायला गेला तर ग्रामसेवक मिळेल पाणी तुम्हाला दोन दिवसात, चार दिवसात मिळेल. आज मोटर रिपेअर नाही, अमुक नाही, तमुक नाही, दहा दिवसापासून पा- पाणी नाही. तरी आम्हाला ही ग्रामपंचायत सोडून आम्हाला पिंपळ्यामध्ये जॉईन करून द्या.
पिंपळनेरमध्ये जॉईन करून आम्हाला पिंपळनेरच्या काहीतरी सुविधा तयार केला करून द्या. आता कुठल्याही इलेक्शनला भूलथापा मारतं, काहीतरी करतं, तुम्हाला अमुक करू तमुक करू, हे काहीच करत नाही. त्यामुळे आम्हाला पिंपळनेरला जॉईन करून द्या, एवढीच आमची मागणी.
ये पानी हम लोग पी रहे हैं, देखो सब। हमको पानी चाहिए, हमको पानी चाहिए, हमको किधर से भी पानी दो, पर पानी दो. अभी हमारे बच्चे लोग आजारी पड़ रहे, हम लोग आजारी पड़ रहे. ये पानी तुम्हारे लोग के आगे हम रखे ले, ये पानी आप लोग पी सकते क्या?
कितने दिन कितने दिन में आता पानी?
ये पंद्रह दिन में पानी दे रहे हैं और कहे थे अभी उधर कन्नल जॉइंट हो जाएगा, दूसरे दिन तीसरे दिन पानी देंगे. किधर दे रहे हैं बताओ तुम्हें?
कौन सी पंचायत है?
ये सामोड़ा पंचायत है हमारी. हम मत भी देते हैं तो उसे देते हैं, हम कभी पैसा नहीं लिए हैं. हमको कोई सुविधा दिया नहीं है आज तक. हमको पानी चाहिए बस. हमारे खासदार खासदार कोई आयलाच नहीं हमारे लोग का. हम लोग अर्जी भी लिखा के दिए ले, हमेशा बोलते हैं तो कोई ध्यान देता नहीं सर. हमको पानी चाहिए सिर्फ. ये तुम्हारे आगे हमने पानी रखी, ये पानी देख लो.
बोल भाई.
चालेल चालेल.
थांबा. हॅलो, तुम्ही कोणत्या पंचायत मधले?
आम्ही सामोडा ग्रामपंचायत.
हा, कशासाठी आंदोलन आहे?
पाण्यासाठी.
किती दिवसापासून पाणी?
पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
हा,
या लोकांना फोन करायला लोक आमचे फोन उचलत नाही. येईल पाणी हेच उत्तर मिळतं.
किती दिवसापासून पाणी नाही?
आता आठ दिवसापासून पाणी नाही आम्हाला.
आणि
माझ्याजवळ टँकर मी भरून मागवलं, गरीब लोकांनी काय करायचं? आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही, याचं काय? अक्षरशः जंतू पडतं पाण्यामध्ये.
अरे जायचं कुठे? तिकडं पण आता जाम करून देता, एक तर जम जम काढून राहिलं. तुम्हाला काम समजत नाही का? हात देऊन राहिलं तरी पण.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.